नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं जी के मराठी कॉर्नरमध्ये मनपूर्वक स्वागत. तुम्हाला माहिती आहे का आषाढ शुद्ध नवमी म्हणजे काय? तर चला मग आज बघूया. आजचा दिवस म्हणजेच आषाढ शुद्ध नवमी, परंपरेने साजरा होणारा एक आगळा वेगळा दिवस. यालाच आपल्याकडे कांदेनवमी म्हणतात. या एका दिवसात आपल्याला लाभतो एक अद्वितीय खाद्यसंयोग, जिथे पावसाच्या सरी, गरमागरम Kandabhaji, गप्पा आणि भक्तिभाव यांचं एकत्रित दर्शन घडतं. पूर्वीच्या काळी म्हणजे आजोळकडच्या किंवा गावाकडच्या पिढ्यांमध्ये आषाढी एकादशीच्या आदल्या दोन तीन दिवसांपासून घरात विशिष्ट प्रकारचं तळण फराळ सदृश खाणं केलं जायचं. त्याला आषाढ तळणे असं म्हणायचे. पण नवमीच्या दिवशी विशेषतः कांदा वापरून केलेले पदार्थ हे सणाच्या रूपात साजरे केले जायचे. कारण काय तर कारण दोनच. दिवसात येणारी आषाढी एकादशी आणि त्यासोबत सुरू होणारा Chaturmas, एक असा कालावधी जिथे अनेक तामसिक जड वातूळ पदार्थ टाळण्याचे धार्मिक संकेत आहेत. यामध्ये कांदा, लसूण, वांगी, मांसाहार, मद्य इत्यादी गोष्टी चार महिन्यांसाठी वर्ज्य मानल्या जातात. या आध्यात्मिक कालावधीपूर्वी जे काही घरात उरलेले कांदे असत त्यांचा संपवण्याचा एकच उपाय, भजी, भाजी, पराठा, कोशिंबीर, चटणी आणि पिठलं. त्यामुळे संपूर्ण घरात कांद्याचे सुगंध दरवळायचे. यासोबत बटाटा, वांगी, हिरवी मिरची, ओव्याची आणि मायाळूची पाने वापरूनही विविध भाज्या तयार केल्या जात. सर्व घरातील मंडळी एकत्र जमून या खास सणाचा आनंद घेत. काही वेळा तर हे भाजीपर्व शेजारी पाजारी एकत्र येऊन साजरं व्हायचं. या दिवसाचं खास वैशिष्ट्य म्हणजे पाऊस. जोरदार सरी, गच्च ढगाळ हवामान, कुंदगंध आणि भिजलेली माती यांचा अनुभव घेताना गरमागरम Kandabhaji हातात असणं म्हणजे केवळ खाणं नाही, ती असते एक आध्यात्मिक अनुभूती. Kandabhaji खाणं ही कृती नसून ती एक भावना असते. घरात भजी तळताना येणारा तो सळसळणारा आवाज, मसाल्यांचा वास आणि त्या सोबतीला गरम चहा म्हणजे आपल्या सर्व इंद्रियांचं सुखात न्हालं जाणं. तुफान पावसात भिजत भिजत घरात येणं आणि तिथे समोर गरम भज्यांची प्लेट आणि गप्पांचा अड्डा, हे क्षण असतात ते अमूल्य. कांदा हा भलेही काही जण वर्ज्य समजत असतील, पण त्याचं रूप मात्र फार वैशिष्ट्यपूर्ण आहे. आडवा कापला तर सुदर्शन चक्रासारखा, उभा कापला तर शंखासारखा, पातीसह धरला तर गदेसारखा, टोक धरून पाकळ्या चिरल्या तर कमळासारखा. शंख, चक्र, गदा आणि पद्म म्हणजेच विष्णूचे आयुध आणि ही चिन्ह एका साध्या कांद्यात एकत्र दिसतात. याहून आध्यात्मिक काय?
आयुर्वेदात कांद्याला फार महत्त्व आहे. उष्णता निर्माण करणारा, रक्तशुद्धी करणारा, उदरदुखी थोपवणारा असाच हा कांदा. कधी राजकारणात शेतकऱ्यांचा अश्रू बनतो, कधी निवडणुकीत नेत्यांना थरथर कापायला लावतो, कधी लोक म्हणतात त्याच्या डोक्यात फक्त कांदेच आहेत. म्हणूनच कांदा हा बुद्धिमत्तेचाही मापदंड ठरतो. Kandabhaji ही फक्त तळण्याची क्रिया नाही, ती एक विधी आहे, एक संस्कार आहे. पाऊस हवाच आणि त्यात आपण थोडंसं तरी भिजलेलं असणं अत्यावश्यक. भजी तळणाऱ्या कढईची धग, त्यातून येणारा सळसळाट आणि गप्पांचा रंग एकत्रित मिसळायला हवा. गरमागरम भजी प्लेटमध्ये, सोबतीला हिरवी मिरची किंवा लसूण चटणी असली तर फारच उत्तम. चहाचा वाफळता कप अनिवार्य. पाणी नको, आज फक्त चहा. गप्पा, हशे, गाणी, कविता आणि भज्यांची वाढती मागणी. हळूहळू ही अनुभूती आपल्याला एका आध्यात्मिक अवस्थेत नेत जाते. तृप्तीची, समाधानी समाधानाची. काही ठिकाणी भज्यांमध्ये धने घालतात, म्हणे पचायला मदत होईल म्हणून. पण असा विचार करणारे लोक भाज्यांपासूनचा आनंदच हरवून टाकतात. Kandabhaji हा सण आहे, ती क्षणिक आनंदाची अनुभूती आहे. उद्याचा विचार न करता आजचा अनुभव घ्यायचा असतो. आजच्या धावपळीच्या जगात बरेचसे सण केवळ कॅलेंडरवरच्या तारखा बनून राहिले आहे. पण कांदेनवमी मात्र अजूनही ग्रामीण भागात, आजीच्या आठवणीत, आईच्या स्वयंपाकघरात आणि आपल्या बालपणीच्या गंधात जिवंत आहे. आई संध्याकाळी परातीत कणिक भिजवून ठेवायची. भजी चांगली कुरकुरीत हवी हं, म्हणत ती त्यात बेसन, तांदुळाचं पीठ, ओवा, जिरं, मिरची, हळद, मीठ टाकून भिजवत असे. त्या भिजवलेल्या भज्यांच्या मिश्रणाला हातात घेऊन ती एक एक भजी तेलात टाकायची आणि कढईतून येणारा सळसळाट म्हणजेच आनंदाची सुरावट असायची. आजीकडच्या घरात तर आणखी पारंपरिक पद्धत असे. ती सांगायची, या कांद्यांचा वास फक्त भुकेलाच नाही, तर आठवणींनाही जागा करतो. कधी गावात शेतातलं काम आटोपून साऱ्या मंडळींनी एकाच झोपडीत ओल्या कपड्यांतच गरमागरम भज्यांची मजा लुटलेली असते. तेव्हा तिथे भांडी सोन्याची नसतात, पण हास्य हेच तेज असतं. पाटावर भजी, जुना ॲल्युमिनियमचा कप आणि पावसात ओलावलेली मंडळी. त्या क्षणात आनंदाची परिसीमा असते. जरी कांदा सात्विक मानला जात नाही, तरी त्याचे अनेक रूपे आणि उपयोग आपल्या प्रकृती आणि संवेदनांचा वेध लावतात. उग्र गंध असूनही तो वाफवला की गोडसर लागतो. क्रोधातूनही सौम्यता जन्म घेऊ शकते हे शिकवते.
त्याची प्रत्येक पाकळी वेगळी, पण त्याच गाभ्याशी जोडलेली असते, अगदी माणसासारखा. कांदा चिरताना डोळ्यात पाणी येतं, जणू जुनी आठवण जागी होते आणि मन ओलावून जातं. काही संत तर सांगतात, सगळं विश्व हे एका कांद्याच्या सारखं आहे. जितकं खोल जात जाल तितका आत्म्याचा स्पर्श जवळ येतो. कांदेनवमी म्हणजे केवळ खाण्याचा सण नाही, तर एक प्रकारे संयमाच्या जीवनाची सुरुवात देखील आहे. पुढे येणाऱ्या Chaturmas मध्ये साधुसंत, गुरुजन आणि सामान्य भक्त व्रत, उपवास, पारायण, भजन, कीर्तन ह्यांना वाहून घेतात. Chaturmas म्हणजे जीवनात स्थैर्य, शुद्धता आणि साधनेचा काळ. त्यात कांदा लसूण टाळले जातात, कारण ते जड, तामसिक आणि विचारक्षमतेस कमी करणारे मानले जातात. त्यामुळे कांदेनवमी ही एक प्रकारची कृतज्ञतेची आणि मुक्ततेची रात्र आहे. त्या जेवणातून आपल्या कांद्याला शेवटचा मान देतो आणि पुढचे चार महिने त्यांच्यापासून संयम बाळगतो. आजच्या धकाधकीच्या जीवनात सण म्हणजे केवळ सोशल मीडिया स्टोरी किंवा रेस्टॉरंट डिनर बनले आहेत. पण खऱ्या अर्थाने कांदेनवमी साजरी करायची असेल तर ती घरच्या मंडळींबरोबर एका प्लेटमधून भजी खात, गप्पा मारत, हास्याने घर भरून टाकत करायला हवी. भले मोठे हॉटेल्स आणि फूड ॲप्स असतील, पण आईच्या हातची Kandabhaji आणि ओल्या अंगाने प्यायलेला चहा याला तोड नाही. आज फक्त Kandabhaji खाण्याचा दिवस नाही, तर आपल्या संस्कृतीचा, आठवणींचा आणि माणुसकीचा स्वाद घेण्याचा दिवस आहे. तर आज थोडं भिजा, कांदे चिरा, डोळ्यात पाणी आलं तरी चालेल. गरम तेलात भजी टाका, मित्रमैत्रिणींना फोन करा, चहा उकळा आणि आयुष्याच्या त्या साध्या पण सुंदर क्षणांना पुन्हा जिवंत करा. कारण आज आहे कांदेनवमी आणि अशा दिवशी फक्त पोट भरतं नाही, तर मनसुद्धा भरून येतं.
असेच व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.